आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीसचं वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीच्या अनुषंगाने महत्त्वाचं असणारं एक पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई आणि माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाअंतर्गत प्रमाणपत्र वितरणाबाबत सूचना. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षणाच्या अनुषंगाने वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या शिक्षकांना प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत पुढील सूचना देण्यात येत आहेत. दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत दहा दिवस निर्धारित वेळेत उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांनाच प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. निर्धारित केल्याप्रमाणे मूल्यमापनात प्रशिक्षणात अंतर्गत स्वाध्याय, प्रश्नोत्तर चाचणी, प्रश्नोत्तर स्वाध्याय, कृती संशोधन, नवोपक्रम, प्रकल्प या सर्व प्रकारांमध्ये किमान पन्नास टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. वरील दोन्ही बाबी पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यालाच सोबत जोडलेले नमुना प्रमाणपत्र आपल्या स्तरावर छापून त्यात प्रशिक्षणार्थ्यांनी ज्या गटात प्रशिक्षण पूर्ण केले आहे त्याच गटाची नोंद करून त्यावर प्राचार्य व केंद्र समन्वयक यांच्या स्वाक्षरीने वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. सदर प्रमाणपत्र छपाईसाठी प्रति प्रमाणपत्र रुपये वीसच्या मर्यादेत खर्च मान्य केला जाईल असं माननीय सहसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. दहा नऊ दोन हजार पंचवीसचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.